नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandeshi poultrywala यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण 1 ते 21 दिवसांचे संगोपन पाहिले. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 22 ते 45 दिवसात गावरान कोंबड्यांची योग्य वाढ कशी करावी, आजार कसे टाळावे आणि नफा कसा वाढवावा. 22 ते 28 दिवस शेड मॅनेजमेंट महत्त्वाचे. जागा. गर्दी अजिबात ठेवू नका. प्रति कोंबडी जास्त जागा द्या. बसायला काडी कचरा कोरडा ठेवा. हवा. चांगले व्हेंटिलेशन असावे. उष्णतेत पंखे व जाळी उपयुक्त. खाद्य. ग्रोअर फीड सुरू करा. दिवसातून 2 वेळा फीड द्या. भिजलेले किंवा जुने फीड देऊ नका. 29 ते 35 दिवस वाढीचा वेग वाढतो. पाणी. थंड व स्वच्छ पाणी नेहमी उपलब्ध. पाणी भांडी उंचीने ठेवा, छाती एवढी. औषध व लस. पशुवैद्यकांच्या सल्ल्याने डीवॉर्मिंग करा. गरज नसताना औषध देऊ नका. स्वच्छता. आठवड्यातून एक वेळ कचरा बदला. माशा, उंदीर नियंत्रण ठेवा. 36 ते 45 दिवस विक्री व मजबूत पक्षी. वजन. गावरान कोंबडी वजन हळू वाढते, नॉर्मल. जबरदस्तीने वजन वाढवू नका. नैसर्गिक आहार. हिरवा चारा, भाजीपाल्याचे अवशेष, तांदूळ भुसा किंवा ज्वारी कुट्टी मर्यादित. मोकळी जागा. शक्य असल्यास बाहेर सोडणे, फ्री रेंज. रोगप्रतिकार शक्ती वाढते. 22 ते 45 दिवसात टाळावयाच्या चुका. जास्त गर्दी, ओलसर कचरा, घाण पाणी, सतत औषधांचा वापर. 45 दिवसानंतर फायदे. मजबूत व निरोगी गावरान कोंबडी, बाजारभाव जास्त मिळतो, मृत्यूदर खूप कमी, दीर्घकालीन नफा. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये प्रश्न विचारा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू गावरान कोंबडी विक्री, दर आणि मार्केटिंग टिप्स.